नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्रामध्ये आता हा जो आपला सेकंड राऊंड चालू होणार आहे एम बी बी एसचा, त्याच्यामध्ये हा दोनशे ऐंशी seat's ह्या वाढणार आहेत. त्याच्याविषयी अगदी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर कोणत्या ठिकाणी ह्या दोनशे ऐंशी seat's वाढत आहेत तर ते अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेल सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर चार मेडिकल कॉलेजेस दिलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी दोनशे ऐंशी seat's हा वाढवलेले आहेत आत्ता ह्या सेकंड राऊंडपासून. तर एक नंबरवरती तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी इथं कॉलेज काढलेलं आहे, स्मिता सखुबाई नारायणराव कटकडे मेडिकल कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी हे नवीन कॉलेज आता ह्या सेकंड राऊंडमध्ये येणार आहे आणि शंभर जागांचं असणार आहे. म्हणजे तिथे शंभर शंभर seat's त्या कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. हे कॉलेज महाविद्यालयातील अहमदनगर जिल्ह्यात, ज्याला आपण तिथे म्हण म्हटलं जात आहे अहिल्यानगर असे नाव देण्यात आलेलं आहे. तर हे नव्यानं सुरू झालेलं हे खाजगी म्हणजे प्रायव्हेट वैद्यकीय महाविद्यालय असणार आहे. तर हे अगदी पूर्णपणे स्वामी फाउंडेशनद्वारे व्यवस्थापित आहे. हे दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षापासून सुरू झालेलं कॉलेज आता आहे आणि त्या ठिकाणी मान्यता ही शंभर सीट्सचं दिलेलं आहे. तर खूप चांगली आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. नक्कीच याच्यावरती परिणाम आपल्याला कट ऑफवरती परिणाम पाहायला मिळत आहे आता सेकंड राऊंडमध्ये. तर एम बी बी एसच्या इथे ह्या कॉलेजला शंभर seat's ह्या त्यांनी इथे मान्यता केलेले आहेत आणि हे नाशिकशी संलग्न असणारं असं हे त्यांनी तिथं पूर्णपणे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर हे न्यूजपेपरमधलं मी कात्रण काढलेलं आहे, ते तुम्हाला अगदी पूर्णपणे डिटेल्स सांगत आहे. तर विशेष म्हणजे अगदी इथं पूर्णपणे सगळ्या सुविधा उपलब्ध आहे, डॉक्टर, रुग्णसेवा सुविधा उपलब्ध आहेत आणि पूर्णपणे इथे कोपरगाव, जिल्हा अहमदनगर असंही त्यांनी पूर्णपणे ॲड्रेस दिलेला आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही त्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही अगदी तुम्ही डिटेल्स माहिती पाहू शकता आणि विचारू शकता. तर आता तुम्हाला ह्या सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला हे कॉलेज टाकल्यानंतर नक्कीच तुम्हाला तिथे कॉलेज मिळण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. आणि दोन नंबरचं जे कॉलेज इथं दिलेलं आहे त्याचं पण मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते की रामचंद्रा मेडिकल कॉलेज हे पण कॉलेज शंभर जागाने इथं वाढलेलं आहे आणि ते कॉलेज कुठल्या ठिकाणी आहे त्याचं पूर्णपणे त्यांनी इथं ॲड्रेस पण दिलेला आहे. हे college Shri Ramchandra institute of medical science, R K Damani medical college म्हणून हो-, ओळखलं जातं. हे औरंगाबाद ह्या ठिकाणी आहे. दोन हजार चोवीसमध्ये ह्याची स्थापना झालेली आहे आणि ते पण अगदी खाजगी म्हणजे प्रायव्हेट हे वैद्यकीय महाविद्यालय आहे. आणि त्यामध्ये सुद्धा पन्नास सीट्सची जी जागेचं आलं होतं लास्ट इयरला, आणखीन यावर्षी तिथे पन्नास seat's आणखीन तिथे वाढवण्यात आलेले आहेत. असं हे टोटल शंभर सीट्सनी यावर्षीपासून अगदी हे सेकंड राऊंडमध्ये हे कॉलेजसुद्धा असणार आहे. आणि ह्यामध्ये पूर्णपणे त्यांनी असं दिलेलं आहे की हे पूर्णपणे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाशी संलग्न असणार आहे, खाजगी कॉलेज आहे असं त्यांनी ते सांगितलेलं आहे. तिथं सुविधांमध्ये अगदी पूर्णपणे त्यांनी सगळे मेन्शन केलेलं आहे की कोणती फॅसिलिटी आहे, अगदी सगळं डिटेल्स माहिती तुम्हाला पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या वेबसाईटवरती तुम्ही अगदी गुगलवरती पाहू शकता.
तर खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, हे जे पन्नास सीट्सचं जे होतं इंटेक कॅपॅसिटी, ते आता हे रामचंद्रा मेडिकल कॉलेज शंभर जा सीटनी आता आलेलं आहे ह्या सेकंड राऊंडपासनं. तर आणि पुढचं आणखीन कोणत्या सीट्स वाढलेल्या आहेत कुठल्या ठिकाणी तेही तुम्हाला सांगते. तीन नंबरवरचं तरी इथे वसंतराव पवार नाशिक हे पण तीस जागांनी त्यांनी ते सीट वाढवलेल्या आहेत. तर ही पण खूप अगदी महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची म्हणायला हरकत नाही की doctor Vasantrao Patil medical college hospital research centre Nashik हे एकोणीसशे नव्वदमध्ये झालेलं हे कॉलेज आहे. हे प्रायव्हेट कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा अगदी महाविद्या विद्यापीठ नाशिकशी संलग्न असणारं असं ते सांगितलेलं आहे. तर पूर्वी तिथं एकशे वीस सीटनी हे संख्येने तिथे एम बी बी एसचे सीट्स होते, एकशे वीसनी ते इंटेक असलेलं कॉलेज होतं आणि त्यामध्ये आता त्यांनी तीस जागा वाढवलेल्या आहेत. म्हणजे आता त्यांनी ह्या सेकंड राऊंडपासनं एकशे पन्नास इंटेकनी ह्या कॉलेजमध्ये असणार आहे. तर तीस संख्येने इथं वाढ झालेली आहे. म्हणजे ह्या कॉलेजचं वसंतराव पवार जे हे कॉलेज आहे ह्यावर्षी सेकंड राऊंडपासनं त्यांनी चाल तीस जागेने इथं वाढवण्यात आलेलं आहे. म्हणजे दीडशे सीटनी तिथे पूर्णपणे सीट्स अवेलेबल असणार आहेत प्रत्येक वर्षी. तर ह्या सेकंड राऊंडमध्ये ह्या तीस सीट वाढवलेल्या आहेत. तर हे सुद्धा अगदी पूर्णपणे त्यांनी तिथं पूर्ण त्यांच्या कॉलेजबद्दल अगदी व्यवस्थित त्यांनी इथं सगळं मेन्शन केलेलं आहे की हे प्रायव्हेट आहे आणि त्यामध्ये अगदी सुविधा त्यांनी तिथे दिलेल्या आहेत. रुग्णालय, रिसर्च सेंटर, आधुनिक प्रयोगशाळा, हे पूर्णपणे ऑपरेशन थिएटर, ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल वगैरे आणि कॉलेजमध्ये त्यांनी पाचशे ऐंशी शिक्षक आहेत असंही त्यांनी ते सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये पी जीसुद्धा आहे आणि त्यामध्ये सुद्धा चौऱ्याहत्तर जागा आहे पी जीच्या सुद्धा तिथे वसंतराव कॉलेज मेडिकल कॉलेज ठिकाणी आहे आणि हे नाशिक या ठिकाणी आहे. तिथेही त्यांनी तिथे संपर्क नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अगदी वेबसाईटसुद्धा तुम्ही तिथे तुम्ही पाहून अगदी व्यवस्थित डिटेल्स माहिती घेऊ शकता आणि तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये सुद्धा नक्कीच या कॉलेजचा विचार करा, कारण ह्या कॉलेजला सुद्धा एकशे वीस जागा होत्या, त्यामध्ये तीस जागा इथं वाढवण्यात आलेल्या आहेत. आणि पुढचं आणखीन एक कॉलेज आहे, तिथेही सुद्धा अगदी पन्नास सीटने संख्येनं वाढवलेलं आहे. एन के पी साल्वे नागपूर ह्या ठिकाणी सुद्धा पन्नास जागा वाढवलेल्या आहेत. ते पण आता ह्या सेकंड राऊंडपासनं येणार आहे. N K P Salve institute of medical science and research centre Nagpur ह्या ठिकाणी आहे. हे पण अगदी खूप जुनं आहे, एकोणीसशे नव्वदची स्थापना असलेलं हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. ते हे सुद्धा अगदी विद्यापीठ तिथे नाशिकशी संलग्न असणारं आहे आणि त्या ठिकाणी पूर्वी दोनशे सीटचा जागा होत्या एम बी बी एसच्या आणि त्या ठिकाणी ह्यावर्षी आत्ता सेकंड राऊंडपासून पन्नास सीट्स वाढवण्यात आलेले आहेत. तर त्या कॉलेजचा इंटेक पूर्णपणे टू फिफ्टीचा असा प्रत्येक वर्षी असा राहणार आहे. तर आता सेकंड राऊंडमध्ये सुद्धा ह्या कॉलेजला ज्या दोनशे सीट्स होत्या फर्स्ट राऊंडला, त्या सेकंड राऊंडमध्ये दोनशे पन्नास सीट्स अशा पूर्णपणे तिथं देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पन्नास सीट्स ह्या सेकंड राऊंडपासून वाढवण्यात आलेले आहे. तर खूप अगदी गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्याच्यामध्ये सुद्धा सुविधा तरी दिलेल्या आहेत. लता मंगेशकर हॉस्पिटल म्हणून तिथे ओळखलं जातं. सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. अगदी पूर्ण सुसज्ज तिथं त्यांनी दिलेलं आहे. प्रयोगशाळा आहेत, अगदी सगळं पूर्णपणे व्यवस्था आहे तिथे. यू जी पी जी हे दोन्ही आहे. हे पण अगदी नागपूर ह्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तिथे फोन नंबर आणि तुम्हाला वेबसाईटवरती सुद्धा अगदी ईमेल I D पण त्यांनी दिलेला आहे. त्याही अगदी तुम्ही वेबसाईटवरती व्हिजिट करून तुम्ही डिटेल्स या कॉलेजविषयी माहिती घेऊ शकता आणि चॉईस फिलिंगमध्ये सुद्धा तुम्ही हे कॉलेज टाकू शकता. एन के पी साल्वे नागपूर या ठिकाणी सुद्धा अगदी पन्नास सीट्सनी ह्या वर्षीपासनं, म्हणजे सेकंड राऊंडपासनं हे वाढलेलं आहे. तर जवळजवळ चार कॉलेजेसला आपल्याला इथं मान्यता मिळालेली आहे आणि जे दोन कॉलेजेस आहेत तिथे शंभर शंभरने सीट्स आणि तिसरं आहे वसंतराव पवार ते प तीस सीटनी आणि हे चौथं आहे नागपूर एम के पी साल्वे ह्या ठिकाणी पन्नास सीटनी इथं वाढवलेलं आहे. तर जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे जवळजवळ ह्या वर्षी आता सेकंड राऊंडपासून दोनशे ऐंशी ह्या सीट्स ॲड होणार आहे. त्यामुळे अगदी कट ऑफवरती ह्याच्यावरती परिणाम नक्कीच पडणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी थोड्या मार्काने जर आपल्याला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटसुद्धा कॉलेज जर मिळत मिळालं नव्हतं फर्स्ट राऊंडला, तर सेकंड राऊंडमध्ये मॅक्झिमम चान्सेस आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रेफरन्सेस लिस्ट व्यवस्थित बनवा आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग आमच्यामार्फत हवी असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.